राम राम मंडळी, आता आपण आलोय नागोबामध्ये. आणि नागोबामध्ये आता आरती चालू होणार आहे आणि आरती झाल्यानंतर आपण त्यांची पूर्ण माहिती घेणार आहे. तर आता आरतीमध्ये एक सगळ्यात बघण्यासारखी गोष्ट म्हणजे आरती चालू असताना बघा कुत्री गोळा होते. आता तुम्हाला दाखवतो, चला. मंडळी, रोज सकाळी आणि संध्याकाळी नागोबाची आणि बिरोबाची रोज आरती होती का ना, त्यावेळेस बरोबर आरतीच्या वेळी आजूबाजूची कुत्री गोळा होती ती आणि वरडायला चालू करते ती. तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की ह्या कुत्र्यांना आरती कळत असून ती वरडून त्या आरतीला साथ देते ती. तर चला मग आता वेळ आली आहे नागोबा आणि बिरोबाबद्दल सगळी माहिती जाणून घ्यायची. तर राम राम मंडळी, मी तुमचा vlogger rushya आणि आज आपण आलोय नागोबामध्ये. नागोबा देवस्थानाचे जे पुजारी आहेत, तुमचं नाव काय?
गुलाब.
आणि तुमचं?
सचिन.
बरं, तर यांच्याकडून आपण आता नागोबा देवस्थानाची एक थोडक्यात माहिती घेणार आहे. तर आता कालच यात्रा पूर्ण संपन्न झाली. सिद्धनाथा यात्रेनंतर सगळी यात्रा असते. तर आपण आता यात्रेची आणि नागोबा देवस्थानाची सगळी माहिती यांच्याकडून जाणून घेऊया. नामाच्या हरीचं तर आता नागोबाची एक थोडक्यात माहिती सांगा.
चांगभलं. आता नागोबा जे आहे ती बिरोबाचा भक्त आहे. सेवक हुडकत गेला होता चळांबीला. मग तिथं त्याला ते भक्त मुलगा तो लहान होता. लहान होता म्हणल्यानंतर ती गुरु राखत होती. मग अशी गुरु राखत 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 रानात गेली. ती पोरं सुरकुळ खेळायला लागली, सूर खेळायला लागले. मग सूर खेळल्यावर ना ह्यो गेला पळत वर चालला, त्यांचा ह्याच्यावर डाव आला. मग ते डाव आला की डाव दे डाव दे अशी पोरं म्हणली. परत ती झाड काय झालं, ते अचानक ती झाड उपटलं आणि वर फिरायला लागलं, गरा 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 वर फिरायला लागल्यावर ना मग ते पोरं काय गेली, आईच्या घरी गेली, गावात चळांबीत गेले. गावात गेली की म्हणली अगा अगा ती तुझा नाग्या म्हणली झाडावर बसलाय म्हणली, ते झाड वर गेलं. माणसं म्हणली वर कसं गेलं झाड, चला म्हणली बघा. आल्यानंतर तिथं बसली बघते ती तर झाड वर फिरतंय.
बर, ही चळांबी मधली घटना.
हा, चळांबी मधलं.
बर, हा.
आणि ते आडनाव त्याचं हिरवे आहे.
बर.
म्हणजे धनगर.
बर बर, हा.
मग आता ती फिरायला लागल्यावर झाड आली गावातली बघते ती काय झालं तर जग म्हातारा होता, घोड्यावर बसला होता.
बर.
मग तो म्हणला, ही म्हणला पोरगा, ते म्हातारा म्हणला दुसरा म्हणली त्या झाडाखाली म्हणली आला म्हणली म्हातारा आल्यापासून पोराने सांगितलं की झाड उचललं आणि वर गेलं. म्हातारा काहीतरी म्हणली झाडापाशी बोललं, म्हणली झाड गेलंय वर.
मग आली की ती म्हणली म्हाताऱ्याला विचारलं, बाबा म्हणले काय झालं बा म्हातारा बाबा, की मी आलो होतो आणि तुझा मुलगा रडत होता लहान असताना, हे म्हाताऱ्याचं रूप घेऊन बिरोबा गेलता हुडकत, भक्त कोण पाहिजे. हुडकत गेल्यानंतर नेमका तिथे गेला की ती रडत होता.
बर.
तर मग ती गेल्यानंतर त्याला हुडकून पुन्हा काढला. मग ती म्हणला या पोराचं नाव काय ठेवायचं की नागोबा. मग म्हणला राहू शकते रडायचं. मग त्याने आपला काय भांडारा टाकला, अंगारा टाकला, बरं म्हणजे चालते नागोबा. पण ही भक्त म्हणला मला द्यायला पाहिजे पुन्हा. बिरोबा काय म्हणला मला भक्त पाहिजे. मग म्हणला तू काय बोलली होती वचन. मग आता गप झाली झाली, मग आता काय इलाज नाही, झाड फिरायचं खाली फिरायचे ना, आपोआप झाड काय येत नाही.
नाही.
मग तो आता म्हणली देवा वचन दिले म्हणल्यावर काय नाही, ठरलं म्हणली दिला.
बर.
की मग ती वाटा धर म्हणला, वाटा धरला आणि झाड हळूच खाली आलं. असं झालं.
बर. म्हणजे नागोबा हा बिरोबाचा भक्त.
हा भक्त आहे, सेवक.
बर, सेवक. मग आता इथं जे मंदिर आहे ते ते कसं म्हणजे कशा प्रकारे तयार झालं काय?
मग त्या लहान होत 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 परत मोठा झालाच की, मोठा झाला, त्याचं लग्न केलं की त्याचा मेंढराचा नाद होता.
हम्म. हम्म.
इंडत इंडत ती म्हणली का तू नागू जाऊ नको कुठं लांब, आपल्याला घरी भरपूर आहे. नाही नाही मला मी चारणी कराय जाणार. मग ते हळूहळू हळू आपला असं हळू दोघच त्यांचं दोघाच अशी फिरत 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 आले.
हम्म.
आणि इथं वर एक कोळहोळ म्हणून आहे बघा, वर देवारा म्हणजे आता तिथे देवारा पडलाय, कोळहोळ म्हणून.
हम्म. बर. बर.
मग त्या ठिकाणी बसली.
हम्म.
मग आता यांचं तिथंच कुटुंबाचं यांचं तिथं राहायचं.
बर.
आता तिथनं परत लय दिवस झाल्यानंतर मग परत ना ती जागा हुडकत देव आला, हुडकत हुडकत आला.
हम्म. हम्म.
म्हणलं आता का तू इथं राहू नकोस, काय नाही म्हणलं आपल्याला खाली जायचं, आपल्याला आता चांगल्या जाग्यावर जायचं.
हम्म.
मग ते हळूहळू हळू आपला आली इथं, असं झालं.
बर. इथे येऊन देव स्थापन झाला.
हा,
सिद्धनाथाचा आणि नागोबाचा तरी कसा संबंधित?
ती सिद्धनाथाची जत्रा असते, आमुष्या असते आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी पाडावा आमुष्याचा, दुसऱ्या दिवशी त्यांचा रथ फिरतो.
बर. हो हो हो. हो.
त्याच दिवशी आपली इथं जी हेडाम खेळते ती त्याच दिवसाला.
हम्म, हम्म. बर. तिथून पुढे मग किती दिवसांना नागोबाची यात्रा चालू होती?
मग तिथनं पुढे पूर्वीपासून चालू झाले की 8 दिवस किंवा 9 दिवस असे.
म्हणजे 7 दिवसाचा एक उत्सवच असतो यात्रा.
हा, 7 दिवसाचा उत्सव.
हा, म्हणजे काल जो झाला म्हणजे पाखाळणीचा दिवस शेवटचा.
हा, शेवटचा रविवारचा.
आणि आता हे जे मंदिर आहे आता हे तरी बऱ्यापैकी किती किती दिवसापूर्वी असेल, बरेच वर्ष.
आता ही किती डोळ्या याचं कोणालाच माप नाही.
बर बर बर. आता हे पाकाळणी जी झाली काल म्हणजे यात्रेचा मुख्य दिवस, ह्यात नक्की काय काय असतं, म्हणजे काय काय विधी होतो सकाळपासून संध्याकाळ काय काय?
हो हो. पाकणीला काय करायचं, सकाळी उठलं सगळी देवळं धुवायची, दुपाटनं घ्यायचं, आरती फिरणार बाहेरपर्यंत.
हम्म. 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 हम्म.
आरती फिरली म्हणजे देव आत घेतला म्हणायचं.
हम्म.
आत देव घेतला की मग पब्लिक चालू झालं, मग दर्शन घ्यायला चालू होतं.
हम्म. बरं, मग ज्यावेळेस दर्शन होतं
त्यावेळेस पाकायनी दिवशी म्हणजे असं काही मिरवणूक वगैरे काय असतं?
आहे की सगळं आहे की.
बरं, ती कधी असतो?
सगळ्यांना ते
5 वाजता.
5 मग ती ती निघाल्यानंतर म्हणजे
4-5 वाजता.
झालं.
कुठं कुठं फेरी मारली जाते?
अशी देवाच्या भोवती वेळा काढतात, पेटानं खाली येतात.
देवाच्या भोवती, हा. बर, आणि तसं येऊन मग देव परत आत ठेवले जातात.
आत ठेवले जातात.
बर, म्हणजे ही पाकायनी झाली की इथून पुढं यात्रा आता इथून वर आपण गेल्यानंतर एक बारव आहे बघा, म्हणजे वनातनं वर गेलो का नाही एक बारव आहे, मग त्या बारवाचा काय इतिहास?
संपली. हा, त्या बारवाला काय करायचं, पाठी जायचं आंघोळी करून पाठी 5ला, आणि त्या बारवत एक दत्ताचं मंदिर आहे तिथं, म्हणजे झाड आहे, तर त्या दत्ताला पाणी घालायचं आणि पत्री आहे म्हणजे कन्यारी, ती पत्री तोडायची आणि तिथून गाडा भरून आणायचा आणि देवाला घालायचा इथं, आणि पाणी घालून परत आरतीचा म्हणायची.
बर, एक मध्ये हे असतं बघा, सगळे मुलं इथं राहायला येतात, ते बाहेर पाणी वगैरे आणायला ती काय विषय असतो?
हा, ती कराडला जाते ती. श्रावण महिन्यात म्हणजे एक त्यांना ते सेवक म्हणून असतात.
ती एक विषय ऐकण्यासारखा आहे, ती एक विषय ऐकू आपण. इथून लोक म्हणजे मुलं इथं राहायला येतात आणि इथून चालत कराडला पाणी आणायला जातात, त्याची माहिती घेऊया. हा, त्याची माहिती
ती एक 1.25 महिना चाकरी करतात, म्हणजे एक नवस असतो त्यांचा.
म्हणजे सेवकरी.
सेवकरी की बाबा काय त्याचं होईल, की काय कुठं अडचण आली त्यांच्या.
त्यावेळेस तरी किती मुलं राहायला असते तिथे?
तरी 100-125.
एक 1.25 महिना इथं राहते.
हा, सेवक सेवा
हा. आणि ते कराडला जी जाते त्याचं काय म्हणजे ती कशी आहे प्रोसेस?
म्हणजे ती पाणी आणायचं कृष्णा कोयनाचं.
बर, पण त्यावेळेस सगळे जातात का?
सगळे जाते तिकडे काय इकडे काय, शिंगणापूर पंढरपूर.
बरं बरं, तिकडून पाणी आणून देवाला इकडं.
आणि 3 दिवसात जाऊन चालत ही पाणी 3 दिवसात आणायचं, चालत जायचं चालत यायचं, चप्पल घालायची नाही काय नाही. आणि तिसऱ्या दिवशी आणायचं आणि एक दिवस परत मुक्काम करायचं पाण्याला इथं, एक दिवस जागवायचं आणि दुसऱ्या दिवशी पाटे बकरे कापायचे, पाणी देवाला घालायचं.
हो हो
आमोशाने एक 5 दिवसांना की त्याला कवल लावायचा, देवाला कवल लावायचा. आणि मग ती देवानं सांगितलं काय ना बाबा आपला जा, चाकरी मान्य झाली तर जायचं, आणि नाही देऊन झाली मान्य तरी अजून त्याला राहायचंच. म्हणजे अशी एवढी माहिती आहे.
म्हणजे ते जशी इच्छा पूर्ण होते तसं आपलं सेवकरी येऊन ते हे करतात, चाकरी करतात. मग आता हे जे 8 दिवस जी उत्सव चालला त्यामध्ये आता आपण बघितलं जसं कुस्त्या झाल्या, बैलगाडा शर्यती झाल्या, परत गजी झाल्या, गजी काल पाकाळणी झाली, अजून मंदिरात दरवर्षी महाप्रसाद बी असतो.
हो, होय की, हो,
हा, पण आता म्हणजे बऱ्यापैकी लोकांची गर्दी होती ते वरून मुलं अशी टाकली जाते ह्याच्यात.
होते. हा, ती साजावर होय.
हा, त्याचा काही
ती ती त्याच म्हणजे काय बोललेलं असतं, नवस बोललेलं असतं की माझ्या बाबा मुलगा होती, मुलगा झाले की मग ती साजावर तुला उदळे म्हणतात, मग ती वरनं टाकते ती साजावर.
बरं बरं, बरं बरं, हा, तर आपण आता बऱ्यापैकी माहिती घेतलेली आहे आणि नागोबाचं पूर्ण तुम्ही यात्रा आता बघितली, सगळी माहिती बघितली, तर पुढच्या वेळेस नक्की नागोबाच्या यात्रेला या.
हो,
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.